महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील महल्ले यांनी दारव्हा येथील श्री व्याघ्रंगी आणि महालक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घेत प्रचाराला सुरुवात केली. यावेळी त्यांनी देवी महालक्ष्मीच्या आशीर्वादानं आपण नक्कीच संसदेत पोहोचू असा विश्वास व्यक्त केला. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात प्रचाराच्या निमित्तानं देऊळगाव वळसा गावात आई महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी राजश्री पाटील महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह गेल्या होत्या. यावेळी गावातील महिलांनी पारंपरिक पद्धतीनं त्यांचं स्वागत केलं. श्री व्याघ्रांगी आणि महालक्ष्मी मंदिर संस्थांना राजश्री पाटील यांचा सत्कार करून आशीर्वाद दिले. तर राजश्री पाटील यांनी मनोभावे दर्शन घेऊन पूजा केली. तर यवतमाळच्या विकासाकरता विजयरूपी आशीर्वाद मागितले. तर भविष्यात मुंबईचं महालक्ष्मी मंदिर आणि कोल्हापूरच्या अंबाबाई महालक्ष्मी मंदिराच्या धर्तीवर देऊळगाव वळसा येथील महालक्ष्मी आणि व्याघ्रांगी मंदिराच्या विकासाचा संकल्प यांनी बोलून दाखवला. तसंच त्यांनी दारव्हा तालुक्यातील डोलारी देवी गावात झालेल्या विजयी संकल्प सभेत नागरिकांना संबोधित केलं. तर बंजारा दिन असल्यानं उपस्थित बांधवांना बंजारा दिनाच्या शुभेच्छा दिल्या.